आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फ्रोन लाइन वरती आहेत आणि अजून एक सांगतो तुम्हाला अजून एक सांगतो हा मंडल आयोगाचा मंडल आयोग अंमलबजावणीचं जे धोरण ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव कुसा बाहेरचा कारू नारू बलुता अलुता मुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये ज्याला वॉटर शेड मुवमेंट म्हटलं गेलं अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील नौसिंते सायबोला दादा क बिटंबो सर यावर आता हे मिळालेला आरक्षण बसू डॉक्टर गरीब मराठा जो आहे त्याला समजावून सांगत होतो तुम्ही ओबीसी च्या कोट्यातून आरक्षण मागू नका तुम्ही ओबीसी कोट्यातून आरक्षण तर दोन भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल ओबीसी चा आरक्षण या ओबीसीला व्हायला पाहिजे ओबीसी च्या आरक्षणातच आहे ओबीसीला व्हायला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं तुम्ही मागा तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे शासन जे आहे हे भांडण लावणार शासन आहे एवढं आपण अचानक लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी असल्याचं पळवाट काढली काय पळवाट काढली तर निजामचं गॅजेट साताण्याचं गॅजेट याला आधार धरून सर्व मराठ्यांना कुठबी समजा आणि त्यांना असणारं सर्टिफिकेट द्या अशी असणारी परिस्थिती आहे माझी सर्व विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण आता लक्षात घ्या आपण सत्तेमध्ये कोणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपला असणारा आरक्षण बसू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय कि सर्व मराठा समाजाला म्हणून संबोधावं आता जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याचे जज मारला पारले आणि आदरणीय जज बघा या दोघांनी असणाऱ्या निर्णय दिला की सर्व सकट मराठ्यांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असणारा कुठल्या सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असणाऱ्या निर्णय त्या ठिकाणी दिलाय अशी परिस्थिती आहे आज जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार वर्ष्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील पण या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे या आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातलं महत्वाचा भाग आहे हा खेळ खातो का आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्याची वाटत आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की असणारा मुसलमान बदमाश झालेला आहे काय म्हणते की इथला मुसलमान बदमाश झालेला आहे आणि हिंदू आमच्या वाटेपासून राहून या देशाला आपण वाचवलं या देशामध्ये मुसलमान अंबरही होते याच्या नंतर

दाखवतात मुसलमानाचा बागुलबुआ आणि अधिकार ओबीसीचे लागतात अशी परिस्थिती आहे जेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला आता आरक्षणवादी कोण भेटला असताना उभी आहे आहे

आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या निर्मी मराठा मतदान देणार नाही करत आहे का घेतली तर आम्ही जे असणार आणखी साधी प्रयत्न करून आणि एकोणीसशे नव्वद साली टक्के मध्ये फसवून जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपला मत आरक्षण द्याल ही भूमिका आपण द्याल आणि अमल कराल या अपेक्षा आणि सगळ्या घेतो येतो नमस्कार यानंतर मी जास्त काही तुमच्या समोर बोलणार नाही पण त्या आयोजकांची काही आयोजकांची नावं घेतली त्यामुळे धम व्यक्त करतो आणि हा लिहा यानंतर मी तुम्हाला आवाहन करेल की यानंतर आपल्या ओबीसी ची संघर्ष यात्रा खरंतर उद्या सात तारखेला तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि एक मोठी संघर्ष यात्रा जी बारा जिल्ह्यामधून जाणार आहे ते आपण नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधार तालुक्यातल्या माळेगावला ती सुरुवात करत आहोत प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात हा येलगार ओबीसीची एकजूट एकजुटीची वज्रमुठ या महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे तेव्हा माझी तुम्हाला हात जोडून करते विनंती आहे आपण सगळ्या लोकांनी एकत्रित घ्यायचं आहे आणि इथले कोणतरी ऍडिशनल एस सी आहेत सत्तर साहेब हे काही गुन्हा दाखल करणार होते हा बिराजदार नोटीस आणि नोटीस प्रेमपत्र येते आणि पडगर साहेब प्रेमपत्र संख्या वाढल्याशिवाय आपण चळवळ आपली मोठी होणार नाही आवाज बुलंद होणार नाही आणि कालुरामजी तुम्ही आमच्या बरोबर आले आहो आपण एका एकाला कुठल्या कारखान्याच्या गेटवर अडवायचा आणि कुठल्या एमआयडीसी मध्ये तोडवायचा हे धोरण आपण ठरवू आणि खूप काही बोलताय सगळं माझ्या